मनगाव मनदेश Jay khandesh shindkheda परिसर माहिलेत. आजनं जे व्हिडिओ आहे खूप मोटिवेशनल स्टोरी आहे आणि बाबांत्या चांगला बाबांत्या 71 वर्षनी वयमा एक छोटासा व्यवसाय shindkheda परिसर करा एक तरुण पोरासाठी खूप मोटिवेशनल स्टोरी आहे. आणि बाबांत्या कोण आहेत, बाबांत्याचा परिचय आम्ही तुमले करते आहोत. बाबा काय नाव तुमचं?
श्यामराव सकरा भोई.
तर काय काय विकतस आपण?
हाय काय शेंगदाणा, बिया, फुटाणा बस.
शेंगदाणा, बिया, फुटाणा, पोंगा.
बस. हा.
बरोबर. कितला वर्षापासून विकिणार बाबा?
आम्ही 8 20 22 25 वर्ष व्हायचे.
20-22 वर्ष वगैरे हाय जागावर.
हा हा.
बरोबर. ये ना पहिले काय करत मग?
काही नाही, शेती व्यवसाय करू.
शेती व्यवसाय करत.
हा, मजुरी.
बरोबर. काय म्हणतात, पोसावस का नाही मग?
हा हा, 5-50 रुपयावर काय दोन जण आहेत नवरा बायको, मग काय करा ना, खावा ना ते.
पोसावस का? नाही पेक्षा बरं आहे बुवा असं हे ना.
हा, नाही पेक्षा बरं आहे. हा हा.
अच्छा, किती 71 वर्ष वय तुमनं? बरोबर. कितला वाजता बसतं?
8:30 9 वाजता.
8:30 वाजता.
हा, बस 11 11:15 नंतर जेवणले घर जावा ना.
कितला वाजेपर्यंत? दुपारले चालले मग वापस संध्याकाळी येतच.
हा, जाकी देवाना 2 वाजता येवा ना आगो.
बरोबर. हाय जागावर आहे ना.
हा.
तर मित्र सुन देखा बाबांत्या श्यामराव बाबा 71 वर्षनी वय मापन 8 आहे या फुटाणा, बिया, चणा आणि या पोंगा विकाना व्यवसाय करणार. एक 71 वर्ष ना बाबा जरी करू शकत तर चांगला हट्टाकट्टा तरुण पोरेसनी सुद्धा बाबा जरी शिकायला पाहिजे. आणि व्यवसाय करायला छोटा व्यवसाय रस्त्यावर करा, व्यवसाय करायला कधी लाजाले नाही पाहिजे. होऊ शकत एक छोटा व्यवसाय तुम्हाला नक्की मोठा व्यवसाय वैभव. धन्यवाद. कॅमेरामॅन रोहित सर संवाददाता rakesh shirsath, Mana Khandesh, Shindkheda.